तर काही उदाहरणं मी आपल्याला देईन जी या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारनं तुमच्या आमच्या हिताचे जे निर्णय घेतलेले आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीतला गेल्या पंचवार्षिकचा प्रश्न आपल्याला माहिती आहे. 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी केली. 72,000 कोटी रुपये कर्जमाफीची जी योजना आहे, जगामध्ये असा कोणी निर्णय घेतलाय का हो 200-400 वर्षामध्ये अख्ख्या जगामध्ये? तर कुणीही घेतलेला नाही. तो निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय या आघाडी सरकारने घेतला. चालू वर्षी आपण पाहिलं तर अन्न सुरक्षा कायदा नेमलेला आहे. 1, 2, 3 रुपयानं धान्य देण्याचा कायदा, 81 कोटी लोकांना त्याचा लाभ होणार आहे. 2 रुपयानं धान्य कुठे मिळतं का? आता चॉकलेट सुद्धा मिळत नाही. जगामध्ये कुठे 2 रुपयानं धान्य मिळत असेल का? तर कुठेही मिळत नाही. आपल्या भारत देशामध्ये मिळतं आणि पवार साहेबांनी, सोनिया गांधींनी त्याचा कायदा बनवलेला आहे, कायदा. राजीव गांधी जीवनदायी योजना, आपल्या कुटुंबामध्ये कोणाचं ऑपरेशन असेल तर 1.5-2 लाख रुपयेपर्यंत अनुदान देण्याचं काम. श्रावण बाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, घरकुलांची योजना असेल, मनरेगामधनं युवकांना महिलांना रोजगार असेल, शेतकऱ्यांना 1 लाख रुपयेपर्यंत कर्ज 0% व्याजानं, 3 लाख रुपयेपर्यंत कर्ज 2% व्याजानं. ही प्रगती नव्हे का? हा विकास नव्हे का? गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या भारतानं 25 सॅटेलाइट यान अवकाशामध्ये सोडले. एक यान सोडायला 4 ते 5 हजार करोड.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.